ये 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 ये. मेला उठव सर्वा, मेला उठव, उठव, उठव तिला, चालव थोडं. ते बघ ती आजारी पडली ना, ती आजारी पडली बघ तिनं, बघ बघ तिनं लई खाल्लं तुझ्यासारखं. बघ बघ कसं पोट फुगलंय तिचं. हम्म डबडब वाजत आहे. हा ते तिला घे, तिला तिला चालव, चालव, चालव तिला. हा पळ, तिला म्हणाव पळ, पळ, मेला म्हणाव पळ, तिला पळव ना, पळव तिला. हा बघ बघ ती कांदर. हा पळव पळव तिला, पळव पळव म्याला ना. हा चाल तिला म्हणाव, चाल चाल बरं तिला म्हणाव, चाल.
तिला उच तिला ने ने ने.
तिला उचलून घे, उचलून घे तिला म्हणाव तू चाल थोडी.
बाबा कुठे गेले?
तिला म्हणाव चाल, तू चालली का बरं होशील म्हणाव.
वासरू सुटलंय वासरू.
आप्पा वासरू सुटलं, वासरू सुटलं, डायरेक्ट गाईला प्यायला गेलं. ए बाबा तुला काही काळवेळ आहे का नाही? सुटलं. चालव तिला, दामटव दामटव थोडं दामटव, पळव तिला. तिला म्हणा तुला खाल्लंय ना फुगली म्हणावं, पळ बा आता थोडं थोडं पळ. तिला काय वासना नसन राहिली आता खायला. हम्म. पळव पळव गाडी पळव तिच्या मागे बघ. <laughs> इकडे आण गाडी, इकडे आण, इकडे आण, तिच्या मागे आण गाडी.
खासली ना लय भारी काम.
काय तुझी गाडी नाही चढत का? हा म्या माग जा. ते बघ ते बघ चालली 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 म्या चालली म्या चालली चालली म्या बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ. हा ती थोडी थोडी चालली ना तिला बरोबर हे होणार आहे. पळव तिच्या माग, तिच्या माग जा, म्या माग जा, म्या माग. शिकन का आता?
थोडी शिकली ना मग बरं होईल. नाकातच नाही जात,
मिरची पावडर खाल्ली, मार मिरची पावडर.
नाकातच नाही जात तिच्या नाकात.
याची गाडी चढत नाही.